नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचे शासन परिपत्रक जारी. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत महत्त्वाचे शासन परिपत्रक दिनांक 19 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाकडून जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकानुसार विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे सर्व अधिदान व लेखा अधिकारी मुंबई, वरिष्ठ कोषागार अधिकारी, जिल्हा कोषागार अधिकारी, उपकोषागार अधिकारी यांना सदर परिपत्रक अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याबाबत कळवले आहे. उपरोक्त विषयास अनुसरून संचालनालय लेखा व कोषागारे अधीनस्थ कार्यरत सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की आर्थिक वर्ष सन 2024 ते 25 दिनांक 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेने ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्यात येणार आहे. प्रदानाचे इतर सर्व पर्याय ECS, NEFT, CMP, CMP fast plus ETC आर्थिक वर्ष 2024 ते 25च्या प्रदानाकरिता दिनांक 1/4/2024 पासून बंद करण्यात येतील. सबब सर्व कार्यालयांनी यापूर्वी सूचित केल्यानुसार ई कुबेर प्रणाली दिनांक 1/4/2024 पासून पूर्ण क्षमतेने लागू करण्यासाठी आवश्यक ती सर्व पूर्वतयारी आपल्या स्तरावर करावी, असे दीपा देशपांडे, संचालक लेखा व कोषागारे, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी सदरील परिपत्रकद्वारे राज्यातील विविध वेतन संबंधित कार्यालयांना कळवले आहे. धन्यवाद.